चला आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की संयुक्त पूर्व परीक्षा गट ब 2023 मधला आलेला प्रश्न आहे. आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. इथे एक गोष्ट माहित असायला पाहिजे होती की मायनस मायनस प्लस होत असते, तर मायनस मायनस प्लस होते म्हणजे यांची दोघांची बेरीज होते आणि मोठ्या संख्येचे चिन्ह लागते. तर दोघांची बेरीज झाल्यानंतर मोठ्या संख्येचे चिन्ह लावलं आपण, गुणाकार 5 आणि 3 8, भागाकार मोठ्या संख्येचे चिन्ह लावलं आणि दोघांचे मायनस मायनस प्लस करून दोघांची बेरीज केली, 3 आणि 2 5 होते, मोठ्या संख्येचे चिन्ह वजाबाकी. खाली पण तसंच मायनस मायनस प्लस होते, दोघांची बेरीज होणार, तर बेरीज केली आणि मोठ्या संख्येचे चिन्ह लावलं, भागाकारमध्ये -7 -5, इथे भागाकार इथे गुणाकारमध्ये -5 आहे, तर -5 आणि हे -5 कॅन्सल होते. इथे मायनस हा मायनस आणि हा मायनस कॅन्सल होते. वरती फक्त 8 आहे, खाली 10 अपॉन 12 आहे. वरती घेऊन जाताना गुणाकारमध्ये घेऊन जावं लागतो, तर हे उलटं जाऊन जाते. जसं 8 गुणाकार 12 अपॉन 10 होते. इथे 2 ने भागाकार जातो, इथे 5 येते, इथं 6 येते. 6 गुणिले 8 अपॉन 5 या दोघांचा गुणाकार केला तर 48 येते, अपॉन 5, 5 ने जेव्हा 48ला भाग देतो तर 9.6 येते, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे 9. शॉर्ट्स व्हिडिओ असल्या कारणाने हा व्हिडिओ फास्ट एक्सप्लेनेशन होतो. सविस्तर असा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल 20 क्वेश्चनचा, तर तुम्हाला इथं लिंक दिसत असेल, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून संपूर्ण असा व्हिडिओ पाहू शकता. सोबतच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.